काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेत गेले वर्षभर वारंवार तांत्रिक आणि यांत्रिक दोष निर्माण होत आहेत. त्यामुळं आतापर्यंत 18 वेळा Kolhapur शहराचा पाणी पुरवठा खंडित होऊन नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागलाय. गेले 8 दिवस हीच परिस्थिती शहरात आहे. त्यामुळं सदोष असलेली थेट पाईपलाईन योजना नागरिकांच्या माथी मारणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी संपूर्ण Kolhapur ची माफी मागावी अशी मागणी भाजप ताराराणी आघाडीच्या माजी नगरसेवकांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. त्याचबरोबर या पाणी योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची शहानिशा करण्यासाठी शासनानं SIT चौकशी समिती नियुक्त करावी अशी मागणीही आपण राज्य शासनाकडे करणार असल्याचं माजी नगरसेवकांनी सांगितलं. नामदार हसन मुश्रीफ यांनी या विषयावर सर्व घटकांची संयुक्त बैठक घ्यावी अशी सूचनाही यावेळी करण्यात आली. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेत तांत्रिक बिघाड झाल्यामुळे गेले 8 दिवस संपूर्ण Kolhapur शहराला ऐन गणेशोत्सवात पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. स्थानिक पातळीवर हे दोष दूर करण्याचे प्रयत्न संपल्यानंतर पुणे महापालिकेकडून तांत्रिक मदत मागवण्यात आली, तरीही तांत्रिक दोष दूर झालेला नाही. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीच्या माजी नगरसेवकांनी आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देऊन चर्चा केली. यामध्ये सत्ताधारी महायुती सरकारकडून ही योजना मुद्दाम मोडीत काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप केलाय. त्यावर आज भाजप ताराराणी आघाडीचे माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, अजित ठाणेकर, विजय सूर्यवंशी यांच्यासह सर्वांनी या आरोपाचं खंडन केलंय. खरं तर Kolhapur वासियांचा ड्रीम प्रोजेक्ट असणारी ही पाणी योजना आमदार सतेज पाटील यांनी आपलाच ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं सांगितलं. योजनेचं सर्व श्रेयही त्यांनीच घेतलंय. त्यामुळं आता त्यांनी या गळक्या योजनेचंही श्रेय घ्यावं आणि त्यांच्यात नैतिकता असेल तर त्यांनी संपूर्ण Kolhapur च्या जनतेची माफी मागावी असं आव्हान प्राध्यापक जयंत पाटील यांनी दिलंय.
त्यावेळचे आमदार बंटी पाटील यांनी सांगितलं की हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि हे मी आणलेलं आहे. खरं तर याच्या मागं अनेकांचे हात होते, मुश्रीफ साहेब होते, सगळे होते हे करण्यामध्ये, पण त्यांनी ते हे केलं आणि हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. अरे हा शहरवासियांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तुझा कुठला आला? शहरवासियांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हा. तुझा एकट्याचा कसा असू शकतो ड्रीम प्रोजेक्ट? ठीक आहे, मी एक स्वप्न बघितलं होतं की Kolhapur मध्ये पाणी असं येईल. अरे तू गडबडीनं ते मुळात स्कीमचं उद्घाटन हे तोंडापासून सुरुवात करायची असते, त्यानं शेपटीला सुरुवात केली.
पाणी आलं का नाही आलं, ते उद्या येणार आहे का नाही येणार आहे बघायच्या अगोदर पाण्यात आंघोळ करून ते तीर्थ म्हणून आम्हाला दिलं पाठवून. या सगळ्या प्रकरणाला जेवढा तो युनिटीवाला जबाबदार आहे, जेवढा GKCLचा जबाबदार आहे, तेवढाच यांचा अट्टहास जबाबदार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे जनतेची येऊन की बाबा हे मी चूक केल्यामुळं झालाय प्रॉब्लेम, मान्य आहे मला म्हणून.
थेट पाईपलाईन योजना पूर्ण होण्यास तब्बल 10 वर्ष लागली. ही योजना कार्यान्वित करताना कोणतंही सादरीकरण ठेकेदार कंपनीनं केलेलं नाही. मनमानी करत या योजनेत अनेक बदल करण्यात आले. वन विभागाच्या अडचणींचा विचारही केला नाही. एकूणच 2 वर्षात पूर्ण होणाऱ्या योजनेला 10 वर्ष लागली. या योजनेत प्रचंड प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याची खुलेआम चर्चा आजही सुरू आहे. हिंमत असेल तर विरोधकांनी या योजनेत भ्रष्टाचार झालाच नसल्याचं आपल्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून शपथपूर्वक सांगावं, असंही प्राध्यापक पाटील यांनी नमूद केलं. या योजनेची SIT चौकशी व्हावी अशी मागणी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहे, असंही प्राध्यापक पाटील यांनी सांगितलं.
जर तुम्ही विनाकारण आमचे काही संबंध नसताना आम्ही ते योजनेकडे चांगुलपणाच्या भावनेनं बघत असताना योजना व्हावी, Kolhapur च्या पाण्यामध्ये राजकारण नको आहे ही भावना असताना तुम्ही जर काहीतरी भानगडी करत बसाल तर आता यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे नक्की आहे. कारण आम्ही सांगतो ना की हे सल्लागार कंपनी हे ते सगळं ठिकाण आहे. आणि
Kolhapur शहरवासियांना गेले 8 दिवस ऐन गणेशोत्सवात पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. याबद्दल नामदार हसन मुश्रीफ यांनी केवळ खेद किंवा खंत व्यक्त करू नये, त्याऐवजी सर्व संबंधित घटकांची तसंच राजकीय पक्षांची एकत्रित बैठक घ्यावी, अशी सूचनाही प्राध्यापक जयंत पाटील यांनी मांडली. शहराला अखंड पाणीपुरवठा व्हावा यासाठी कळंबा आणि शिंगणापूर इथून पाणी पुरवठा करण्याचा पर्याय स्वीकारावा. काळम्मावाडी योजनेसाठी 2025 मध्ये आवश्यक असणाऱ्या मोटारी 2016 मध्येच खरेदी का करण्यात आल्या, असा सवालही प्राध्यापक पाटील यांनी उपस्थित केलाय. यातूनच गेली 10 वर्ष या मोटारींचा वापरच न झाल्यानं त्या निकामी झाल्याचा आरोप पाटील यांनी केलाय. भाजप ताराराणी आघाडीच्या नगरसेवकांनी अनेक वेळा या योजनेतील त्रुटी दाखवून दिल्या आहेत. लॉन्जिट्युडनल ऐवजी स्पायरल वेल्डिंग करणं, पाईप जॉईंट्सचे सीलिंग, वन विभागाच्या हद्दीतून 30 किलोमीटर अंतर जाणारी विद्युत पुरवठा वाहिनी, 33 केव्ही प्रणाली यासह योजनेतील सर्वच दोष दाखवून देण्यात आले होते. मात्र प्रशासनानं राजकीय आणि ठेकेदारांचं हित सांभाळण्यासाठी या सर्वांकडे दुर्लक्ष केलं. यातूनच आता विविध कारणांमुळे योजनेचा विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं अन्य पर्याय तपासून पाहावेत.
GKCL आणि युनिटी कंपनीवर नुकसान भरपाईची जबाबदारी महापालिकेनं निश्चित करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी विलास वासकर, चंद्रकांत घाटगे, किरण शिराळे, राजसिंह शेळके, विजयसिंह खाडे पाटील, रुपाराणी निकम, रवींद्र मुदगी, दीपक जाधव, मुरलीधर जाधव, शेखर कुसळे, उत्तम कोराणे, भाग्यश्री शेटके, मनीषा कुंभार, प्रदीप उल्पे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.